भरभरून यश येऊ दे. अजून 12वीला ह्याच्यापेक्षा जास्त तयारी करायची, थोडं नाराज व्हायचं नाही. Good morning. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे आणि मस्तपैकी सकाळी छान अशी सुरुवात झालेली आहे, दिवसाची सुरुवात. तर बघा आज पाणी येत होतं सकाळी, खूप लवकरची वेळ आहे, 6:30 वाजलेले असतील, 6:30 6:45ला आमच्याकडं पाणी येतं सकाळचं. तर आंघोळ वगैरे करून घेतली मी आणि पाणी आलं होतं. आणि मी आज मुद्दाम सकाळी लवकर साडी घातली नाही, कारण काय झालं होतं बघा, परवा दिवशी ज्या दिवशी पाणी आलं होतं ना त्या दिवशी ह्या पाणी भरण्याच्या नादात माझी सगळी साडी ओली झाली होती आणि 10-11 वाजेपर्यंत साडी सुकली नव्हती, इतकं ओलं ओलं नको वाटत होतं. आणि म्हणून म्हटलं आज पाण्याचं वगैरे सगळं काम करून घ्यावं आणि त्यानंतरच मग साडी घालावी, म्हणून साडी वगैरे घातली नाही. पाणी जे आहे ते आपलं गाऊनवरच भरावं म्हटलं, कारण काय होतं एकदा अंग ओलं झालं की नको नको वाटतं ते चिप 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 चिप, आणि मग परत बाकीची कामं आपल्याला उरकायची असतात, घरातली बाकीची सगळी कामं असतात. म्हणून म्हटलं आधी पाणी वगैरे भरून घ्यावं. तर स्वयंपाकासाठी 2 हंडे पाणी भरते, एक हंडा देवपूजेसाठी आणि एक हंडा स्वयंपाकासाठी. स्वयंपाकासाठी शक्यतो आम्ही बाहेरचंच पाणी वापरतो जारचं, पण आता सुरुवात केलेली आहे. पाणी चांगलं आहे, तळ्याचं पाणी आहे आणि धरणाचं चांगलं पाणी आहे. तर स्वयंपाकाला वगैरे असे स्वयंपाकाला एक आणि देवपूजेला एक असं 2 भांडे भरून घेते. स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक नाही करत, फक्त भाज्या वगैरे धुण्यासाठी करण्यासाठी. तर असे 2 हंडे भरून घेत असते. आणि त्यानंतर मग टाकी, वरच्या टाक्या, खालच्या टाक्या, असे सगळं जे आहे ते पाणी सध्या भरावं लागतं.
पाण्याची काही जास्त आता टंचाई नाही, आता पावसाळा चालू होईलच, पण चौथ्या दिवशी पाणी येतं आमच्याकडे, त्यामुळे थोडंसं पाणी भरावं लागतं. म्हणजे मोटर लावून ह्या सगळ्या टाक्या ज्या आहेत त्या भराव्या लागतात. सकाळी सकाळी जी कामाची गडबड असते, बाकीची कामं असतात, पाणी यायच्या दिवशी जरा थोडंसं लवकरच उठावं लागतं, नाहीतर धावपळ होते. आणि ह्यांची स्वामींची पूजा चालू असते, त्यामुळे पाण्याचं आहे ते मलाच बघावं लागतं. त्यांची पूजा झाल्यानंतर ते बाहेर येतात आणि त्यानंतर मग मी माझं बाकीचं करायला जात असते आतमध्ये. तोपर्यंत मोटर जोडणं, हांडे वगैरे भरून घेणं, टाकीला मोटर लावणं, हे सगळ्या गोष्टी चालतच राहतात. तर सकाळचं असतं ही कामं आणि त्याचबरोबर मला पूजा वगैरे करायच्या असतात. आज बाहेर दारामधलं पोर्चमधलं पण आवरावरी केलेलं नाही. आणि बघा आता खूप दिवस झाले होते कधी असं हंड्याने पाणी भरलं नव्हतं किंवा असं कमरेवर हंडा कधीच घेतला नव्हता. खूप वर्षानंतर आज पहिल्यांदा जे आहे ते कमरेवर हंडा घेऊन घरात नेलेला आहे. सवयीच मोडलेली आहे, पाणी भरायचा कधी सवालच येत नाही. पाणी ते प्यायचं पाणी तर जारचं पुण्याला असताना फिल्टर घरामध्ये होता आणि इथंसुद्धा बघा पाण्याचं कधी असं भरायचा संबंधच आला नव्हता. पण आता काय करते मी, हे दोन हांडे भरून ठेवत असते, तर ते दोन्ही हांडे कमरेवर नेताना अक्षरशः असं जड जड झालं होतं. त्यानंतर पोर्च वगैरे धुवायचा राहिलेला होता, पाणी आल्यानंतरच धुईल असं हे केलं होतं आणि मग गाऊनवरच पोर्च वगैरे धुवून घेतला. अंग ओलं झालं की नको नको होतंय परत, कारण परवा माझी खूप फजिती झाली होती, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही. पाणी आल्यानंतर मी अख्खी भिजली होती, माझी साडी पाण्याच्या फोर्सने सगळी भिजली होती. त्यामुळे म्हटलं आज पाण्यातली कामं जी आहेत ती पटकन करून घ्यावी. त्यानंतर मग साडी वगैरे घालून मग बाकीच्या पूजा वगैरे आहेतच, देवपूजा ही असते सगळं. आणि काय होतं, सकाळी साडी घातली की फ्रेश वाटतं बरं का, आणि गाऊनमध्ये काय आंघोळ केल्यासारखंच वाटत नाही, सवय झालेली आहे ना साडी घालायची सकाळची. तर बघा ताईंनो, मी एक थोडासा डिसिजन घेतलेला आहे, विचारपूर्वक घेतलेला आहे. काय झालेलं आहे बघा, एवढं दगदगीचं धावपळीचं जीवन झालेलं आहे, अक्षरशः आपण जगतोय पण नेमकं कसं जगतोय हेच कळना झालेलं आहे. म्हणजे खूप दगदग होते, धावपळ होते, कामाचा लोड असतो, घरामध्ये एकटीच कामाला असते आपण, घरामधली कामं सगळी करावीच लागतात. त्यामुळे मी एक छोटासा निर्णय घेतलेला आहे आणि ते तुम्हाला मी शेअर करणार आहे तुमच्याशी. तर बघा हल्ली काय होतंय बघा, मला घरात कामं भरपूर असतात आणि कामामुळं मला स्वतःला असा वेळच मिळत नाही आणि त्यामुळे मग माझी कुठंतरी चिडचिड होते किंवा मग आजारपण आलं, दुखणं आलं की थोडंसं हे होतं, असं होतं. त्यामुळे मग मी आता एक डिसिजन घेतलेला आहे ताईंनो, की मी जे रोजचे डेली ब्लॉग टाकत होते, मोठे व्हिडिओ जे टाकत होते ते आता एक दिवसाआड आड करून टाकणार आहे, म्हणजे रोज नाही टाकणार. तर आज टाकला की उद्या नाही टाकायचा, परवा टाकायचा, पण रोजचे संध्याकाळचे 9:30ला व्हिडिओ येतील आपले. आणि मिनी ब्लॉग म्हणलं तर दिवसाचे 2 टाकणार आहे. मिनी ब्लॉग टाकेन मी, मिनी ब्लॉगला जास्त एडिट वगैरे करावे लागत नाही, मिनी ब्लॉग मी टाकून देत जाईल. पण मोठे ब्लॉग जे आहेत ना ते आपले फक्त एक 8 दिवस करूनच टाकणार आहे, कारण आता खूप दगदग व्हायला लागली, धावपळ व्हायला लागली माझी आणि मलासुद्धा कुठंतरी असं इरिटेट होतं आहे, स्वतःला वेळ नाही मिळाला की, त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे आणि ते म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. रोजच्या रोज नित्यनियमाने आपल्याला संध्याकाळी 9:30ला व्हिडिओ, 9ला 9:30ला व्हिडिओ यायचा आपला. पण आता सध्या आणि ज्यावेळेस मग समर्थ ज्यावेळेस त्याच्या शाळेला वगैरे जाईल किंवा काय घरामध्ये जास्त मला काम वगैरे नसेल किंवा बाकीच्या ह्याच्यानुसार परत नंतर मग मी सुरुवात करेल आणखीन डेली टाकायला. पण आता सध्याचा एक मोठा निर्णय घेतलेला आहे की मी रोजचे आता व्हिडिओ जे आहेत ना संध्याकाळी 9ला जो आपला 9 9:30ला व्हिडिओ यायचा मोठा, तो एक 8 दिवस करून येईल. आज आला तर उद्या नाही, आता आज हा व्हिडिओ येईल, त्यानंतर उद्या नाही परवा नक्की येईल. अशा पद्धतीनं मी आता व्हिडिओची ही केलेली आहे एक सेटलमेंट. आणि रोजचं दुपारी 3:30ला आपला मिनी ब्लॉग येईल, सकाळी एक अर्धा आणि दुपारी कंटिन्यू दुपारी 3:30ला एक मिनी ब्लॉग येईल. तर अशा पद्धतीने मी आता डिसिजन घेतलेला आहे आणि तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावरती नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आपल्या पण जीवाची धावपळ, आपल्याला पण थोडासा रिकामा वेळ मिळाला पाहिजे, दुपारची झोप मिळाली पाहिजे. आणि बघा किती जरी संसाराला किंवा कशाला किती जरी कमवलं तरी कमीच असतं, त्यामुळे जास्त कुठल्याही गोष्टीची हाव न करता आपली तब्येत सांभाळून बघा, आज तब्येत आहे, आपली स्वतःची काळजी घेतली तर ह्या पैशाचा उपयोग आहे. जर आपल्याकडे भरपूर पैसे असतील पण आपली तब्येत ठीक नसेल, आपलं स्वतःचं हे ठीक नसेल तर त्या पैशाचा काहीच उपयोग नाही. त्यामुळे आपली पैसा नसला तरी एक वेळेस चालेल, पण आपली स्वतःची तब्येत व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. आणि काय होतं बघा, ह्या यूट्यूबच्या नादात आपण स्वतःकडे इतकं दुर्लक्ष, माझंसुद्धा दुर्लक्ष होतं आहे. कामं तर घरातले आपल्याला कधीच चुकत नाहीत, कामं तर प्रत्येकाला करावे लागतात, पण आपण स्वतःकडे सुद्धा इतकं दुर्लक्ष करतो. जो आपल्याला दुपारचा वेळ मिळायचा तो एडिटिंगमध्ये वगैरे जातो, त्यामुळे दुपारी झोपायलासुद्धा वेळ मिळत नाही. आणि दिवसभर आपण जे थकून गेलेलो असतो, अक्षरशः चालायलासुद्धा नको वाटतं. पैसे मिळतात म्हणून असं बी नाही की पैसे आपल्याला यूट्यूब करून मिळतात. आणि खरं तर मी एवढी 3 वर्ष मेहनत केलेली आहे आणि मेहनतीचं फळ मला आत्ता मिळाले कुठंतरी. पण आता फळ मिळूनसुद्धा मला असं कुठंतरी वाटायला लागले की खूप जीवाची दगदग केली, धावपळ केली, पण म्हणावं एवढं असं त्याचं हे पण नाही आहे, म्हणजे म्हणावे एवढं असं त्याचा रिस्पॉन्स पण नाही. त्यामुळे मला असं कुठंतरी आता वाटायला लागलेलं आहे आपल्या स्वतःची तब्येतसुद्धा महत्त्वाची आहे. 3 वर्ष केलं आणि तसंही मी जास्त कधीच पैशाला प्राधान्य दिलेलं नाही. मला आत्ता पण आत्ताच्या घडीलासुद्धा वाटतं ताईंनो की जास्त मी पैशाला महत्त्व देत नाही, कारण कसं आहे बघा, आज आपली तब्येत व्यवस्थित असेल, सगळं व्यवस्थित असेल तर त्या पैशाचा उपयोग आहे आपल्याला. करायचं पण सगळं तब्येत सांभाळून करायचं. आणि पैशासाठी कुठलीही गोष्ट केलेली नव्हती किंवा आपल्याला यूट्यूबकडून पैसेच मिळतील किंवा पैसेच मिळावे म्हणून हे नव्हतं. एक शौक होता, एक कुठंतरी आपल्याला काहीतरी काम करायचं होतं आणि आवड पण निर्माण झाली होती यूट्यूबवरती फेमस होण्याची जास्त करून ही होती की असं वाटायचं की आपण पण कुठंतरी एक छान असं मस्त यूट्यूबर व्हावं, आपलं पण कुठंतरी नाव असावं असं वाटायचं. ह्यासाठी जास्त करून जीवाची धावपळ केली होती.
पण असो काही असो, मी तुम्हाला माझा डिसिजन सांगितलेला आहे. एक आठ दिवस करूनच व्हिडिओ येतील आपले. आणि ज्यावेळेस मला कुठंतरी असं वाटेल मनाला की आता टाकले पाहिजे, आपण आता थोडंसं फ्री आहोत, त्या टायमिंगला मग मी कंटिन्यू व्हिडिओ करेलच आणि तशी तुम्हाला मी अपडेटसुद्धा देईलच. आता सकाळपासूनचं रुटीन जे आहे ते रोजचं आपलं नेहमीप्रमाणे तसंच असतं, कधीही चेंज नसतो. नेहमी उठले की आपलं जे घरातली, आणि प्रत्येक गृहिणीचं तेच असतं बघा, उठल्यानंतर जे आपली घरातली कामं जे असतात, प्रत्येक गृहिणीला डबे असतात करायचे, स्वयंपाक पाणी असतं, देवपूजा असते, दारामधली सडा रांगोळी असते. तर हे सगळं जे आहे ते प्रत्येक गृहिणीचं जसं असतं तसंच माझंसुद्धा रुटीन असतं. असं वेगळं काहीच मी पण करत नाही किंवा तुमचंसुद्धा माझ्यासारखंच असतं. तर आज मंगळवार आहे, मंगळवारची छान सुंदर अशी देवपूजा करून घेतलेली आहे. आणि देवघर जे केलं आणि देवघर जे क्लिनिंग केलं होतं आणि कलर दिला होता, त्यानंतर देवघरामध्ये बल्बच नव्हता. तर आज फायनली समर्थाच्या पाठीमागं लावून लागून मी बल्ब आणला आणि तो बल्ब जो आहे तो झिरो बल्ब लावला. तर बघा, पिवळ्या कलरचा बल्ब मला खूप वेळा एका दादाने सांगितलं होतं की ताई तुम्ही काही करा पण पिवळ्याच कलरचा बल्ब लावा देवघरामध्ये. आणि खरं मला तर आवडायचाच, मी तर पहिला माझा पिवळा झिरो बल्ब होता. पण आता आमच्यातला लाईटीचा प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह झालेला आहे आणि नवीन मीटर आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे ग्रामपंचायतने, त्यामुळे म्हणजे नगरपंचायतने नवीन मीटर दिलेले आहेत. त्यामुळे आता आम्ही म्हणजे 2-4 दिवसच झाले नवीन मीटर बसून, आता घरातल्या वस्तू सगळ्या व्यवस्थित चालायला लागलेल्या आहेत. तर मंगळवारची पूजा करायची, मंगळवारची मस्त अशी माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, क्लिनिंग वगैरे करून. आणि इकडं पोत प्रज्वलित केलेला आहे. परडीतला पोत जो आहे ना तो पौर्णिमेला, अमावस्याला, मंगळवारी, शुक्रवारी पाजळायचा असतो. तर इकडे पोतावरती तेल ओतलं, त्यानंतर त्याच्यावरती थोडासा कापूर ठेवला आणि मस्त असं पोत प्रज्वलित केला. आणि इकडे देवीची आरती करून घेते. आधी गणपती बाप्पाची आरती केली, त्यानंतर आपल्या देवीची दुर्गे दुर्घटभारी ही आरती करून घेतली. तर अशा पद्धतीनं माझं मंगळवारचं छान असं रुटीन आणि मंगळवारची सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे.
जन्म मरणाते वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी पाता तुझ नाही, चारी द्रवले परंतु न बोले काही, साही वाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावस डौलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदाशा, क्लेशापासून सोडी तोंडी भवपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज रेषा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. हरिराजा उदे उदे सदानंदीचा उदे.
उदे उदे.
उदे. बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय. बोलाय राधा उदे उदे.
देवपूजा वगैरे सगळं झाल्यानंतर मग मी 2 चपात्या करायला घेतल्या. ह्यांचा काय ह्याने डबा नेला नव्हता, हे पण पोटभर नाश्ता करून गेले होते आणि सगळ्यांनीच पोटभर नाश्ता केला होता सकाळी. पण स्त्रीसाठी एक चपाती करायची होती आणि माझ्यासाठी एक चपाती केली आणि समर्थला खायचे होते वडापाव, त्यामुळे त्याने सकाळी नाश्ता केला होता, उपीट केलं होतं त्यामुळे तर त्याने आणले दुपारी वडापाव आणले होते पार्सल, तर तेच खाणार होता तो, म्हणून मग मी माझ्यापुरती आणि स्त्रीपुरत्या 2 चपात्या लाटून घेतल्या. आणि श्री दूध काल्याशिवाय दुसरं काहीच खात नाही तो, त्याला काहीच म्हणजे असं बाहेरचं वगैरे तो दुसरं काहीच खात नाही आणि फक्त चपाती आणि दुधाचा काला लागतो त्याला. तर त्याच्यासाठी एक चपाती करायचीच होती, म्हटलं चला आपल्यासाठी पण एक करूया आणि मस्तपैकी असं आमच्या दोघांचं जेवण. तर 2 चपात्या करायच्या होत्या पण तेवढ्यासाठीच पीठ मळावं लागलं आणि मस्त अशा 2 चपात्या करून घेतल्या त्याच्यासाठी. तर सकाळी सकाळी काय होतं बघा, स्वयंपाक असलं की पूर्ण स्वयंपाकाबरोबर सगळं जेवण बनवलं जातं. पण आज काय झालं होतं, ह्यांना डबा न्यायचा नव्हता, त्यामुळे सकाळी स्वयंपाकच केला नाही. सगळ्यांना नाश्ता केला आणि तेच त्यांनी सगळ्यांनीच पोटभर खाल्लं होतं, त्यामुळे दुपारी जास्त जेवायची काही इच्छाच नव्हती. आणि आता काय झालेलं आहे बघा, रोज रोज आमरस खाऊन इतका कंटाळा आलेला आहे, अक्षरशः असं पण वाटतं कधी कधी की दुसरं काहीतरी खावं. तर म्हणून समर्थ तर जेवायलाच नको म्हणला. एक वेळेस मी वडापाव खाईल म्हणलं, पण आता मला अजिबात ते रस चपाती वगैरे काहीच नको. त्याला अगोदरच रस आणि करद्यांना किती रस चपाती आवडते किंवा हे, पण त्याला अजिबात आवडत नाही. आणि समर्थाचा रिझल्ट लागलेला आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं कालसुद्धा. रिझल्ट लागल्यानंतर मी मिनी ब्लॉग टाकलाच होता आणि हा व्हिडिओ टाकायला थोडासा लेटच झाला. तर बघा, रिझल्ट लागायच्या आधी समर्थ खूप खुश होता आणि त्यांनी थोडीशी अपेक्षा पण जास्त ठेवली होती, कारण अभ्यास पण तसा चांगला केलेला होता, पण कुठंतरी मार्क थोडीशी कमी पडली, त्यामुळे थोडा नाराज झाला होता. झालं बघा आता 3 महिने, 2-3 महिने त्यांनी सुट्ट्या भरपूर घेतल्या. आणि खरं तर तुम्हाला सांगते, पुण्याहून आम्ही जसं आलो तसं समर्थला बाहेर ठेवलं होतं त्याच्या शिक्षणाचं नुकसान होऊ नये म्हणून किंवा शाळेचं. जास्त करून मी व्हिडिओमध्ये शेअर करत नाही त्याच्या शिक्षणाविषयी, पण आज थोडंसं सांगते. तर 10वीचा निकाल काल लागलेला आहे, 77% मार्क पडलेले आहेत. त्याला आता आणखीन परत लांब जावं लागणार आहे कुठंतरी शिकायलाच, कारण कसं राहतं, आम्ही राहतो त्या ठिकाणी एवढे कॉलेजेस चांगले नाहीत. बघू आता कुठं काय कसं, आता 2-3 ठिकाणी म्हणजे आपण चांगल्या कॉलेजचं चौकशा करून किंवा आता काय काय कॉलेजांचे हे पण आहेत, म्हणजे लिंक टाकतात ते, तसं फॉर्म भरून वगैरे ॲडमिशन होतं त्यांचं. तर अशा ठिकाणी आता बघू, 2-4 ठिकाणी चाललेलं आहे डोक्यामध्ये चांगलंच कॉलेज बघायचं किंवा काय. थोडीशी मार्क कमी आहेत पण तरी बी चांगलीच मार्क आहेत आमच्या परीने. आम्ही दोघंही म्हटलो तुला इंग्लिश मिडियम आहे, आईवडिलाला न म्हणजे आईवडिलापाशी न राहता 3 वर्ष बाहेर काढणं ही सोपी गोष्ट नसते. खाण्यापिण्याचा कितीही असतो हाल असतात, सगळं हातानं करावं लागतं, हे पण गोष्टी असतात. त्यामुळे कुठंतरी आम्ही विचार करतो की मार्क चांगलेच पडलेत त्याला, पण तो विचार करतो की थोडीशी मला कमी पडले. त्याचा विचार होता की 90पर्यंत तरी त्याचे मार्क जावे अशी अपेक्षा होती. तर बघा आम्ही दोघांनी त्याची समजसुद्धा काढली आणि कसं होतं त्याच्यासाठी त्या गोष्टी सोप्या नव्हत्या. 3 वर्ष आमच्यापासून दूर राहणं आणि सगळ्या गोष्टी हातानं करणं. आता बरीचशी मुलं करतात, आपलाच एकटा नाही असं नाही, पण असे खूप मुलं आहेत की आईवडिलांपासून लांब राहायचं. आणि बघा तुम्हाला सांगते, खाण्यापिण्याचे तर एवढे हाल होतात ना बाहेर. आणि खरंच ज्या ठिकाणी तो तिथं राहत होता ना, तर पेपरला जाताना अक्षरशः न काय खाता जावं लागायचं. आम्ही किती सांगायचो नाश्ता करून जा, हे करून जा, आपण पैसे पाठवायचे आम्ही, आणि मग करतो म्हणायचं, पण त्याचं त्याच्या जीवाला माहिती. आणि मग पेपर 1:30-2 वाजता पेपर सुटणार, त्यानंतर मग त्यानं रूमवर येऊन जेवायचं. तर अशा सगळ्या गोष्टी होत्या. ह्याच्यातनं सुद्धा चांगली मार्क पडले, आम्ही तेच सांगतोय त्याला. आणि बघू आता आणखीन कुठे ॲडमिशन होतं आहे, काय होतं आहे, कसं कसं काय काय. आता हे पुढचं डिसिजन आहे ते आता रिझल्ट तर लागलेला आहे. आता ह्या 2-3 दिवसात हालचाली चालूच होतील ह्यांच्या ॲडमिशनच्या, पण बघू चाललेलं आहे आता कसं कसं काय काय करायचं पुढचं नियोजन त्याचं. तर रिझल्ट तर लागलेला आहे, 77% मार्क पडले, मी तुम्हाला कालच सांगितलेलं आहे. आणि मला भरपूर अशा ताईंनी भरपूर अशा शुभेच्छासुद्धा दिल्या, अभिनंदन केलं समर्थचं, त्याबद्दल सगळ्या ताईंचे दादांचे मनस्वी आभार. आणि खरंच आपली यूट्यूब फॅमिली एवढी चांगली आहे की आपल्या प्रत्येक गोष्टीत, आपल्या सुखादुःखात आपल्या साथ असते, आपल्याला शुभेच्छा देतात काही असेल तर. इतकं छान वाटतं ना बघा. खरंच मला इतकी यूट्यूब फॅमिली माझी चांगली भेटलेली आहे की सगळी माझी यूट्यूब फॅमिली असली कसलीही नाही आहे, इतकी छान आहे. कसं असतं बघा, आपला चॅनल कसा आहे त्याच्यावरती आपली यूट्यूब फॅमिलीसुद्धा डिपेंड असते. आपला चॅनल जो आहे तो धार्मिक आहे, त्यामुळे त्याच्यावरती बघणारी लोकंसुद्धा खूप धार्मिकच आहेत. त्यामुळे मला खूप चांगलं वाटतं की यूट्यूब फॅमिली मला खूप चांगली मिळालेली आहे आणि सगळी धार्मिकच लोकं आहेत, सगळी व्यवस्थित आहेत, स्वामींचे आईसाहेबांना मानणारे आहेत, स्वामींना मानणारे आहेत, तर खूप चांगलं वाटतं. आणि खरंच असंच तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती, माझ्या लेकराबाळांवरती राहो. आईसाहेबांचा, स्वामी समर्थ महाराजांचा जसं आहे तसं. माझ्यापेक्षा मोठे असाल तर आशीर्वाद द्या, माझ्याबरोबरचे असाल तर साथ द्या आणि माझ्यापेक्षा छोटे असाल तर आणखीन खूप मोठा असं तुमच्या गोड गोड कमेंटने मला प्रोत्साहन करा. तर असं काहीसं मस्त असं आजचं सकाळचं रुटीन जे आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. इकडे बघा समर्थाचं चालू आहे खाणं.
तर बघा समर्थाचा रिझल्ट लागला आणि फायनली 10वीचा समर्थाचा रिझल्ट लागला आहे. मी पण खुश आहे, त्याच्या पप्पा पण खुश आहेत. आणि मार्क सांगते तुम्हाला, समर्थ काय आणखीन आलेला नाही, पण मार्क सांगते तुम्हाला किती पडलेले आहेत. समर्थला 77% मार्क पडलेले आहेत, 77.60 असे मार्क पडलेत. त्याचे पप्पा पण खुश आहेत, मी पण खुश आहे. इंग्लिश मिडियमला, पूर्ण इंग्लिश मिडियम असल्यानंतर पोरांचं एवढे मार्क पडले हे आपल्यासाठी भरपूर असतं. मराठी मिडियमला 98% 95% मार्क पडतात. ती इंग्लिश मिडियमचं थोडंसं हार्ड असतं. इंग्लिश मिडियमला एवढे मार्क पडले तर आम्ही खुश आहे. त्याला म्हटलं पण तो थोडासा नाराज आहे, त्याला 90च्या पुढची अपेक्षा होती आणि त्याला 77% मार्क पडले. पण असं त्याला म्हटलं 12वी आहे, 12वीला आणखीन तू थोडासा प्रयत्न कर आणि आणखीन चांगले मार्क पाड. ही आमच्यासाठी चांगली आहेत. आम्ही स्वतःच म्हणतो की आपल्याला बोलायला सोपं असतं, मुलांना करायला अवघड असतं. मुलं त्यांचा 100% देण्याचा प्रयत्न करत असतात आणि आता त्यांचं त्यांनाच कळत राहतात की आपण कुठं चूक केली किंवा आपलं कुठं थोडंसं चुकलेलं आहे. तर ते 10वीमध्ये तेवढे मार्क पडली तर त्याचं काहीच म्हणजे हे नाही. 12वी आहे आणखीन तुला सक्सेस होण्यासाठी, 12वीला सुद्धा तू चांगली मार्क पाडू शकतो. तर त्याची समजूत काढलेली आहे. आणखीन तो आला नाही फोनवर, तर पप्पापाशीच गेला होता रिझल्टच्या वेळेस, तर त्याच्या पप्पाने समजूत काढलेली आहे त्याची. आणि मी सुद्धा त्याला आल्यावर समजून सांगेनच की चांगली, म्हणजे आम्ही तर खुश आहोत, आई आणि वडील दोघं खुश असल्यानंतर आणखीन काय पाहिजे. आम्ही दोघं पण खुश आहे. त्याला आम्ही दोघं उलटं समजून सांगतोय की चांगले मार्क पडलेत बाळा म्हणून, पण बाळा आमचं थोडंसं नाराज झालेलं आहे. तर बघू आल्यानंतर तुम्हाला दाखवतेच, तो व्हिडिओमध्ये येते का नाही पण दाखवते. चला तर. <laughs> काय झालं, चांगले मार्क पडले की अय पोरा.
तर बघा रिझल्ट लागल्यापासून तोंड पाडून बसला होता, पण पप्पा त्याचे लवकर आले कामावरून आणि पहिला आले की त्याला जा म्हटले पेढे वगैरे घेऊन ये, देवांना स्वामींना वगैरे पेढे ठेव आणि सगळ्यांना पेढे पण दे म्हटलं. कसं आहे बघा, जे यश मिळालेलं आहे कधीही आनंदाने स्वीकारायचं असतं, कारण ती दिवस आणि ते वेळ तर परत येत नसते. त्यामुळे आहे त्या गोष्टीत आनंद मानण्यात खरी मजा आहे. तर त्याला ते सांगितलं इथून पुढे चांगला आणखीन अभ्यास कर. आणि खरंच बाहेर राहायचं सोपं नसतं हो, आपल्याला वाटतं सोपं आहे, पण मुलं जे हे करतात ते त्यांच्या त्यांच्या जीवाला माहीत असतं. तर इकडे पप्पाच्या पण पाया वगैरे पडला, पप्पांना पण पेढाही केला, पप्पाने तर त्याचं तोंडसुद्धा गोड केलं, चांगले मार्क पडले, शाबासकी दिली. आणखीन काय पाहिजे आईवडील खुश असल्यानंतर.
भरभरून यश येऊ दे. अजून 12वीला ह्याच्यापेक्षा जास्त तयारी करायची, एवढं नाराज व्हायचं नाही. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.